नमस्कार मंडळी, Sarvasva Sundar या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थोड्याच दिवसांनी आता गणपती बाप्पांचे आगमन होत आहे. जर तुम्ही सुद्धा आपल्या घरी गणपती बाप्पांची स्थापना करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण गणपतीच्या पूजेमध्ये लागणाऱ्या 21 पत्री कोणत्या ते आपण आज बघणार आहोत. 21 पत्री म्हणजेच काय, तर 21 प्रकारच्या वेगवेगळ्या झाडांची पानं जी गणपतीच्या पूजेमध्ये गणपती बाप्पांना अर्पण केली जातात. चला तर मग बघूया ती 21 पत्री कोणती. गणपती बाप्पाच्या पूजनासाठी 21 झाडांच्या पत्री लागतात. त्या पत्री नेमक्या कोणत्या हेच बऱ्याच जणांना माहीत नसते. चला तर मग आज जाणून घेऊया 21 पत्री कोणकोणत्या असतात. आपण सर्वांना तर माहीतच आहे, गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये दुर्वा लागतातच. तर सर्वप्रथम पत्री आहे दुर्वा, त्यानंतर आहे मधुमालती, त्यानंतर आहे बोरांची पानं, बेलपत्र, भृंगराज म्हणजेच माका, शमीपत्र, धोत्रा, तुळस, आघाड्याची पानं, कन्हेराची पानं, रुईची पानं, केवड्याची पानं, देवदार वृक्षाची पानं, अर्जुन वृक्षाची पानं, पिंपळाची पानं, विष्णुकांता, जाईची पानं, डाळिंबाची पानं, अगस्तीची पानं, केळीचं पान आणि मारवा. ही ती झाडं आहे ज्यांची पानं गणपती बाप्पाच्या पूजनामध्ये अर्पण केली जातात. आता ह्या झाडांपैकी बरीच अशी झाडं असतील ज्यांना तुमच्या भागात वेगळं नाव असू शकतं, कारण प्रत्येक भागात झाडांना वेगवेगळ्या नावांनी सुद्धा ओळखलं जातं. त्यामुळे गावाकडील भागात वेगळी नावं, शहरी भागात वेगळी नावं असे बऱ्याच वेळा आढळतं. जरी तुम्हाला पूर्ण 21 पत्री नाही मिळाली तरी तुमच्याकडे जेवढी पत्री तुम्हाला मिळेल तेवढी पत्री तुम्ही गणपती बाप्पाच्या पूजनासाठी घेऊ शकता. त्यामुळे जेवढी पानं तुम्हाला सहज उपलब्ध होतील तेवढी पानं तुम्ही गणपती बाप्पाच्या पूजनासाठी जरूर घ्या. ह्या 21 पत्री नेमक्या कशा अर्पण करायच्या, पत्री पूजन कशा प्रकारे केलं जातं हे आता आपण बघू. सर्वप्रथम गणपती बाप्पाची पंचोपचारे पूजा केली जाते. पंचोपचारे पूजा म्हणजे पुष्प, गंध, धूप, दीप, नैवेद्य ह्या क्रमाने गणपती बाप्पाची मनोभावे पूजा केली जाते. पंचोपचारे पूजा झाल्यावर गणपती बाप्पाच्या 21 नावापैकी प्रत्येकी एक नावाचं उच्चारण करून एक पत्री अर्पण केली जाते. म्हणजे गणपती बाप्पाचं एक नाव घेतलं की एक पान बाप्पाला अर्पण करावं. अशी 21 गणपती बाप्पांची नावं घेत 21 पानं वाहत मनोभावे गणपती बाप्पाला पानं अर्पण करावी. चला तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.